फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. हे बघा, हे बघा, हे बघा आमची तनिष्का. तनिष्का म्हणतीये खेळणी खेळणी खेळायची का? तर चला तर मित्रांनो, दुपारचे वाजले तीन. हा तीन वाजले. तर आत्ता म्हटलं व्हिडिओ बनवा. आत्ताशी काम उरकले माझे, काम उरकले, मग सगळे कामं झाले, म्हणजे फरशी बिरशी पण झाले. आणि आता मी आहे ना जेवण झालं, हा जेवण झालं, जेवण झालं म्हटलं आता शिवपुराण बघाव. तर शिवपुराण लावली होती. तर बसले बसले आठवण आली, तर म्हटलं गुलाबजाम बनवा.
Ama
किती दिवस झाले पॉकेट आणून ठेवलं आहे मित्रांनो. तर आता गुलाबजाम बनवते मी. तिथे गॅसवर ठेवली आहे पाक, पाक बनवायला ठेवलेला आहे. आणि इथे हे एक पॅकेट आणला होता, मग ह्याचे गुलाबजाम बनवणार आहे मित्रांनो. तर आता मुलांना आवडतात. किती दिवस झाले हिमांशू तर माझ्याशी भांडतोय, मम्मी तू नुसतं खोटं बोलती. मला म्हणतो तू मंत्रांसारखं खोटं बोलती, असं होणार आहे असं करणार आहे, पण काही काम करत नाही. तर चला नाही म्हटलं आता बनवूनच टाका.
Mami.
हम्म आमची तनिष्का पण काही पण बडबडतीये. तर म्हटलं आता आता म्हटलं एक सॉरी एक म्हणते, आता म्हटलं गुलाबजाम बनवा. आत्ताशी जेवण झालंय माझं पण. हा गुलाबजाम गु म्हणते गुलाबजाम. हा तर गुलाबजाम बनवायचंय. इथे बघा माझं जेवण झालंय. इथे संतरिष्काने एक संत्री खाल्ली. हा आणि इथे ठेवलेलं आहे ते तसंच. मी गेलती वरण भात भाजी चपाती केली. आज आम्ही है ना जेवणामध्ये काय केलं तर मित्रांनो, आलू आणि पालक. बघा ही आलू आणि पालक आहे, तुम्ही करतात का नाही काय माहीत नाही, पण छान लागते आलू पालक. मला पण आवडती, आमच्या मुलांना पण आवडती, हिमांशूला पण खूप आवडती. तर तनिष्का म्हणतीये खेळणी खेळणी दाखव मम्मी माझे. बघा आमच्या तनिष्काचे खेळणी. तनिष्काने भांडे मांडले, किती मस्त भांडे मांडले बघा. कप आहे काय आहे. हा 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 चालते. तर चला हे बघा माऊ बसली आमची इथे. कशी बसली आहे माऊ, मांजर बसली आहे, गेली ती पळून. बघा व्हिडिओ करायला लागली तर ती पळून गेली. तर चला तर मित्रांनो हे बघा आमच्या घरात आता आम्हाला डायनिंग टेबल आणल्यापासून जागाच पुरत नाही झोपायला. आता म्हटलं जाऊ दे. बघा शिवपुराण इथे चालू आहे, शिवपुराण लावली आहे. ते ऐकता ऐकता बनवा म्हटलं. हे बघा ओव्हनचं भांडं पडले, रात्री बट्ट्या बनवल्या होत्या त्याचं भांडं आहे. आता मी हे गुलाबजामचं पॉकेट खोलती आणि गुलाबजाम बनवते. इथे पाक तयार होत आलाय मित्रांनो. हे बघा गुलाबजामची तयारी चालू आहे. हे गुलाबजाम बनवून ठेवले, आता तळायचे आहे. इथे झाला पाक, हे पाक पण झालाय. आता मी तळतीये मित्रांनो. तर बघा.